अ, माझं नाव शाहरुख रशीद शेख, मी राहणार घारगाव. तर मला आज दुपारी जस्ट डायलवरून जस्ट डायलच्या थ्रू एक नंबरवरून एक कॉल आला. त्या माणसाचं नाव होतं शिवकुमार. तो आर्मी ऑफिसर असा भासवत होता स्वतःला समोरून. तर त्यांनी अ, सांगितलं का मला मंडप वगैरे साऊंड वगैरे पाहिजे. तर मी आमचे नातेवाईक असलेले अ, श्री मोहम्मद अ, पटेल कुरकुर राहणार कुरकुंडी यांचा नंबर दिला. त्यांचा मंडपचा व्यवसाय आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यांचा नंबर दिला. तर त्या माणसाने यांच्याशी कॉन्टॅक्ट केला का आम्हाला आमचा मिलिटरीचा कार्यक्रम आहे संगमनेर स्टेडियमवर, तर आम्हाला तिथे तुमचा मंडप, खुर्च्या वगैरे या सगळ्या गोष्टी तिथं पाहिजेत, तर तुम्ही ते आम्हाला अम, उपलब्ध करून द्या. तर त्या सा यांनी अ, मोहम्मद शेख यांनी त्या त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधून त्यांच्याशी काय व्यवसायासंबंधी बात बातचीत करून खुर्च्या, टेबल, साऊंड वगैरे, मंडप साठ बाय शंभर यांचा सगळ्यांचा मंडप हा सगळा गाडी भरून त्यांना व्हॉट्सअपवर अ, आमची गाडी निघाली आहे, मागून पुढून पूर्ण गाडीचे फोटो वगैरे, गाडी भरलेल्याचे फोटो अ, मागवण्यात आले त्यांच्याकडून अ, आणि हे संगमनेर तेथे पोहोचले. तर संगमनेर तेथे पोहोचले असता त्यांनी सांगितलं की तुमच्या गाडीचा गेट पास काढायचा आहे, आमच्या आर्मीचा रूल आहे. तर त्या गेट पाससाठी यांनी परत गाडीचे फोटो टाकले का आमची गाडी इथं भरून आलेली आहे. तर अ, त्यांनी अजून ॲडिशनल सामान म्हणून अ, अजून खुर्च्या लागत आहेत, तर ते खुर्च्या पण अ, लागतील आम्हाला म्हणून अ, मोहम्मद शेख यांनी आळेफाटा येथून भाड्यातत्वावर त्यांनी त्या खुर्च्या आणल्या. त्याच्यात त्यांनी सात हजार रुपये त्याला भाडेतत्वावर दिले आळेफाट्यावाल्याला. तर ह्या सगळ्या खुर्च्या, अ, मंडप वगैरे सगळे सामान घेऊन हे संगमनेर येथे पोहोचले. त्या अ, संगमनेर येथे पोहोचले असता ते म्हणे का तुम्हाला आम्ही ॲडव्हान्स पाठवतो, ॲडव्हान्स पाठवतो. तर हे म्हणे का ठीक आहे, आता गाडी आली तर अ, द्या पाठवून ॲडव्हान्स. तर यांनी सांगितलं त्यांना का माझ्या ह्या नंबरवर ॲडव्हान्स नाही पाठवता येणार, तर मला घरी माझ्या जो मुलीचा नंबर आहे, माझ्या मुलीकडे नंबर आहे तो त्याच्यावर तुम्ही ॲडव्हान्स टाका. तर त्या माणसाने आधी त्याच्यावर पाच रुपये टाकले घरच्या नंबरवर. तर त्या घरच्या नंबरवर पाच रुपये टाकले असता त्या माणसाने परत दहा रुपये रिटर्न केले का ठीक आहे व्यवहार होतोय म्हणून. तर यांना पण विश्वास पटला घरच्यांना का ठीक आहे आता अं, आपण त्यांचा ॲडव्हान्स येईल. तर त्या माणसाने एक क्यू आर पाठवला, जो क्यू आर सेट होता पंधरा हजारावर. तर पंधरा हजारावर सेट होता. तर हे आता घरच्या घरच्या माणसांचा भोळ्या भाबड्यांचा स्वभाव, तर त्यांनी तो क्यू आर स्कॅन करून पंधरा हजार रुपये अं, पंधरा हजार रुपये त्याच्यावरती रक्कम आली, तर त्या रक्कमेवर त्यांनी ते पाठवून दिलं. तर ठीक आहे, ते प्रोसेसिंगला पडलं असं भासून त्या माणसाने म्हणले का आमचं तुम्हाला पंधरा हजार रुपये रिटर्न येतील, तर आणि त्यासाठी आम्ही इकडून पंधरा हजार पाठवलं. पण ते असं दाखवलं का प्रोसेसिंगला पडले. तर प्रोसेसिंगला पडलं असला ते अजून म्हणले का आर्मीचा रूल आहे वीस हजाराच्या आत रक्कम असेल तर ते पुढे पैसे जात नाही, त्याच्यामुळे तुम्ही अजून वीस हजार रुपये टाका. तर त्या वीस हजार रुपये टाकले, अ, परत एक स्कॅन टाकला तर त्याच्यात यांनी वीस हजार रुपये त्या मा-, माणसाला परत पाठवले. तर असे टोटल पस्तीस हजार आणि, अ, प्लस या आळेफाट्याला भाडेतत्वावर ज्या खुर्च्या आणल्या होत्या त्यांना सात हजार रुपये, असे टोटल यांचे बेचाळीस हजार रुपये, बेचाळीस हजार आठशे एकोणचाळीस रुपये यांचे, अ, त्या ऑनलाईन फ्रॉडवाल्यांनी यांच्याकडून उकळून घेतले आहेत. तर, अ, ह्या ऑनलाईन फ्रॉडवाल्यांचं असं झालं आहे आजकाल का समजा आर्मीवाला असा हा माणूस भासून आता एक अ, भारतीय असल्यामुळं आर्मी आर्मीवाल्यांची जी आपलं मनात एक सॉफ्ट कॉर्नर आहे, त्याच्यामुळं आर्मीवाला आहे फसवू शकत नाही. आणि प्लस संगमनेर स्टेडियमचं नाव घेतलं आहे तर संगमनेर स्टेडियमवाल्यांचं हे तिथं असले म्हणून अ, यांनी अ, त्यांना एवढे पैसे पाठवले. पण ते त्यानंतर त्याला कॉल लावले असता त्याचा कॉल बंद येतो आहे. त्याच्यानंतर अ, अ, त्याचा अ, त्याला परत कॉल लावले तर यांनी यांचे सगळ्यांचे दोघा तिघांचे नंबर ब्लॉक लिस्टला टाकून दिलेत. तर अ, अशा ह्या ही घटना घडली आज. तर यांच्याबरोबर मोहम्मद शेख जे ब- पटेल व्यवस पटेल मंडप आणि साऊंड यांचा द हा एक व्यवसाय आहे, तर यांच्याबरोबर हा ऑनलाईन फ्रॉड आज झालेला आहे. तर पस बेचाळीस हजार आठशे एकोणचाळीस रुपयाचा टोटल आज अ, हातावर पोट असणाऱ्यांचा एवढा मोठा फ्रॉड म्हणजे अ, खूप मोठी गोष्ट आहे. तर ग्रामीण भागात आर्मीच्या नावाखाली किंवा असे ऑनलाईन फ्रॉड खूप जास्त प्रमाणात वाढले आहेत. तर अ, रोज सरकार आपल्याला फोनवर किंवा अम, एखाद्याला फोन लावला असता तर रोज सरकार आपल्याला त्या गोष्टीवर माहिती देत आहे का तुम्ही अशा व्यक्तींपासून सावध राहा, हे अ, असे कॉल आल्यास उचलू नका, त्यांना प्रतिसाद देऊ नका. तर आज हे फक्त एक व्यवसायाच्या निमित्ताने त्या गोष्टीत फसले गेले, त्याच्यामुळं त्यांना अ, भोळ्या भाबळ्या आणि ग्रामीण भागातल्या त्याच्यामुळं त्यांना अ, समजलं नाही का पुढचा माणूस काय करतो आहे. तर माझी एक अ, प इकडं सगळ्या नागरिकांना एक अशी विनंती आहे का असे कॉल तुम्हाला पण येत असतील तर कृपया बँक बँकेशिवाय कुणालाही आपल्या पर्सनल इन्फॉर्मेशन, बँकेची इन्फॉर्मेशन कुणालाही प्रोव्हाइड करू नका किंवा कुणालाही देऊ नका ती इन्फॉर्मेशन. आपण ह्या गोष्टीपासून अ, कसं सावध राहता येईल ते आधी बघा. आज हे फसलेत तर तुम्ही फसू नका अशी मी सगळ्यांना एक कळकळीची विनंती करतो.
या संदर्भात कुठं तक्रार वगैरे केली आहे का काही?
अ, आम्ही सायबर क्राईमला अ, यांनी एक दुपारी तक्रार ती टाकलेली आहे. सायबर क्राईमवाल्यांनी त्यांचा रिपोर्ट लिहून घेतला आहे. आता ते अ, त्यांची पुढची कारवाई चालू आहे त्यांची.